बायणा वास्को येथील एका फ्लॅटमध्ये मध्ये सात दरोडेखोरांनी घुसून दरोडा घातला यावेळी घरमालक सागर नाईक यांच्यावर लोखंडी रॉड व हत्यारांनी प्राणघातक हल्ला करून त्यांच्या पत्नी मुलीलाही बेदम मारहाण केली हल्लेखोर सोन्याचे दागिने व रोकड घेऊन पसार झाले या घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय अडीच व रात्री सुमार एक सात आठ लोक असले ते बिथरू दिसले बॅक साईड ग्रीन सोड तोडून मुले आणि ताजे आता पहिले रॉड आशले वडले आयन रोड आणि वडले वडले अल्युमिनियम रॉड्स आशिले आणि रुमात एंट्री केली त्यांनी आणि दार फोडले बेडरूमचे आणि आम्ही एकदम लाठी चार्ज केले त्यांनी घोवा समजे रक्त बम्माळ केले पुराय हगा बिगा मारून पुरे आणि चलये बी मारले तापतानी लातांनी मारले मक उडिल आणि म्हणलं मग हा एक आवक बी तिघे खाटीवेल्यानं सफल उडाला आणि तिघा बडे पेशंट पहिलीच आणि तिकाय बी हे केले आणि तुझे ती बॉडी बेशूत केली आणि सगळे हे टिजोरी पळले आणि म्हणत आम्ही आमचे टेस्ट घेऊन म्हणतो चाकू का मार उडवता आता आणि मग घोवान म्हणजे की करता आपूळ दिना जाल्यार ती जात ते मागी परत लाठी चार्ज रोडान हिंगा बरे चार चार मार पास रखड मारले आणि लातांनी तिका असे पोटार बिटार पुरा खूप मारप सामकी ब्लिडींग झालं तिका आम्ही तिका खूप रिक्वेस्ट केली की बाळ मारणार का पैसे जे वरा तुम्ही अशा पोशाखी कोणाक खून करणार तुम्ही मग त्यांनी पैसे पैसे पण केले चांदीचे आशली आयदनं आणि हे आशिले गोल्ड म्हणजे खूप इथले किती दिवाळी आशिल्ली आणि आता फाली अर्धगाळी वचपले दौरले घराकडे ते खूप असे वेळे आणि हाताची पाकळं वेली आणि मुदल आणि खूब खूप सांभाळ व्हाय मग चांदीचे खूप सगळ्यात बरं भरपूर ते बिफोर चार पाच लोक आशिले आणि तीग दोघ अशी घरा रुमांग विचार करत टाईम मिळू नसून

बांधले म्हणजे टिचर्स आम्ही दिली नाही बॉम्ब लागले की बाबा बचाव बचाव म्हणले कोणीतरी आय वाचे ते सगळे कोणा आकात बांधले घोवा एकदम ब्लिडींग जाताले समके तरी त्यांनी सोडून आमकणा बुस्की मारल्या आणि तरी मागे सोडून चली चगेरे गेली धावून खिडकीतल्या उडी मारून आणि झहिरा उठेल

उसमें अभी हम केस चेक कर रहे हैं और इन्वेस्टिगेशन अभी चल रहा है कि कोई वो सब हम लोग वेरीफाई कर रहे हैं जो जो हमारा हो सकता है वो हम लोग कर रहे हैं तो जो ऑक्यूपेंट थे हाउस के उनको कुछ इंजरीज है उनका ट्रीटमेंट चल कुछ पैटर्न तो सेम है वो अभी कुछ नहीं कहा जा सकता अभी इन्वेस्टिगेशन चल रही है गिव अ सम टाइम

ह्या माझं काम निषेध असा की यांच्या पोलिसांनी बेगिनच्या बेगीन हजेर कारवाई करचे आणि त्या त्या चोरांना हाडून कस्टडी बेगीना घालचे आणि लोकांतून हे कर असे किती चाललं हे गोयान गोय हाच पहिले असलिगाव डबल मर्डर जातो पोंडा पहिले असूटींग झाली आणि ते कोलटी मापसा मागी आमच्या म्हणजे पोंडा झाली आणि प्लस दोना पॉलिस जाले आणि ते वडले वडले लोकांचे झाले डॉक्टरांचे मागीर कोण आमचे बिझनेसमॅनाचे अजून ते ट्रॅक्स जाऊ ना जाल्यार चल्ला किती लॉ अँड वॉटर टोटली कॉलॅप्स जाले असा लोक फियर फिअरफूल जाल्ले लोकांक भिरांत दिसता <laughs> <था>। फूल <laughs> मोर्मोगो कॉन्स्टन्सी फूल मोर्मोगो तालुकान आम्ही यसली असले इन्सिडंट जाल्लो केन्नाच आयकूंक ना आम्ही पिक्चरान पळताले अशे सात आठ लोक येतात तोंडाक बांदून आणि रियालिटीन जेव्हा ती सांगताली तितली भिजली असा फूल फॅमिली हर्षा तिची मिसीस सागरची ती तिथे थांबत आपले मंगसूत्र सुद्धा ओढून आले म्हणून सो इतले वेल प्लॅन कसं करून त्यांच्यानी येऊन अटॅक केलेले असा हेज्या फुडे असले इन्सिडेंट दिसता सीएम इंटरफिअर जाऊन तसेच आमच्या पोलीस फूल पूर्ण खात्री असा की बेगीच्या बेगी जे बेगी कल्प्रेट असा ते एक धरतले आणि याच्या पुढे एकदा व्हडले इंसिडंट कोणाक कडेन काडपाचें ना पूण तेका जे जेन्ना आमकां ते कोण मेळटले कल्पीत जेन्ना मेळटले पद्दती योग्य दिसेन तांकां शिक्षा दिवपाक जाय तांकां लोकां मॅट्स सोडपाक जाय अशें म्हाका दिसता लोकां मॅन्स सोडपाक जाय तेजे कितें आपलें जनता कोण दाखयतले म्हाका दिसता तेंका बरें भाशेन समज धरलें जाल्यार तेंकां रिजन दिवन तांकां बरें भशेन आनी जे वेलीचेर मागीर ते तें जावपाक जायना समज गावले तर तेका म्हाका बायणा एकटा लोकांच्या मध्ये जेन्ना सोडपाक जाय तेंची हालत तेका लोकूच कोण दितले हा शिक्षा तसली मेळप्यात जसे ते फोन शिकत पण तसे मिसीस जे आज सागर मिसिस एकदम भियालेली असा तिका जायना तू जस्ट इमेजीन कर स्वतः तुम्ही इमेजिन करा ते त्या टायमारे इन्सिडन्स झाला असतं ते मारकु चेडू असा ते ब्लॅकमेल करता पैसे दिले जात ते चेडवा व्हरता म्हणता थ्रेटन करता कसे फील आवय बापायक म्हणून दिले त्याच्या वेळेला मारले रोडांना त्यांना मारलेलो असा आज जिवाक मानहानी झालेली असा लगेच मक्ट ते काय जायनाल पुरो दिसता की जेन्ना आमच्या आंगा सर हेल्थ ता तेंका शिफ्ट केले जीएमसी आणि जीएमसी ओके म्हणून परत हाडलो परत तेका खैतरी आणि नोझम झाले मका दिसता आंगा सर खैतरी आमचे हेल्थूय डिपार्टमेंट खैतरी रॉंग करता इतली वडली केस झाला इतले महारण झाला तरी सुद्धा डिस्चार्ज दिवस धाडा आणि खरी आता परत त्याच्यात नोंदून झाला आणि तेका परत ऍडमिट केला हे तरी मला दिसतं ख रॉंग जाता गोयंत्र खतरी लॉ अँड ऑर्डर कॉलॅप झाला